बोरामणी दावल मलिक रस्ता दुरुस्त करा, अन्यथा महामार्ग रोखण्याचा ग्रामस्थांनी दिला इशारा. दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी येथील ग्रामदैवत दावल मलिक हे गावापासून 6 किलोमीटर अंतरावर असून त्यातील 700 मीटर रस्त्याचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे झाले आहे. त्यामुळे रस्त्यात बरेच खड्डे पडल्याने सदर रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी बोरामणी येथील ग्रामस्थांमधून होत आहे. बोरामणीचे ग्रामदैवत दावल मलिक यांच्या दर्शनासाठी कर्नाटक, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, तेलंगणा आदी भागातून मोठ्या प्रमाणात भक्तमंडळी येत असतात. दरवर्षी डिसेंबर महिन्यामध्ये या ग्रामदेवतेची मोठी यात्राही भरवली जाते. परंतु या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाल्यामुळे भाविकांची मोठी तारांबळ उडत आहे. याच रस्त्यावर महादेवनगर आणि मोहोळकर तांडा असून येथे 1,500च्या आसपास लोकवस्ती आहे. या लोकांची नेहमीच बोरामणीकडे येण्या जाण्याची वर्दळ असते. शालेय विद्यार्थ्यांनाही शाळेसाठी गावाकडे याच खराब रस्त्यातून वाट काढत जावे लागते. तसेच बोरामणी भागातील शेतकऱ्यांची शेतीही याच भागात मोठ्या प्रमाणात असल्यामुळे मालाची वाहतूक करण्यासाठी वाहनांची वर्दळ याच रस्त्याने असल्यामुळे रस्ता अतिशय निकृष्ट दर्जाचा होऊन पूर्णतः उखडला गेला आहे. त्यामुळे नागरिकांना जीव मुठीत धरून या रस्त्याने प्रवास करावा लागत आहे. वारंवार या रस्त्यासंदर्भात प्रशासनाला लेखी निवेदन देऊन देखील याची कोणी दखल घेत नसल्याचे सामाजिक कार्यकर्ते बंडू मस्के यांनी मंगळवारी पत्रकारांशी बोलताना सांगितले.
मी बंडू जनार्दन मस्के, शिवसेना तालुका सरचिटणीस, दक्षिण सोलापूर, बोरामणी ते रहिवासी असतो. बोरामणी गावामध्ये बोरामणी ते खडकी एकूण 7 किलोमीटरच्या अंतरावरला 1 किलोमीटर फक्त रोड आतापर्यंत चांगल्या पक्का रस्ता झालेला असून 6 किलोमीटर रस्ता अद्याप झालेला नाही. याचं प्रशासनाचा मला तीव्र जाहीर निषेध करावा असं वाटतं. कारण असं आहे की बोरामणीचा ग्रामदैवत दावल मलिक बाबा व इतर जवळपासच्या शेतकऱ्याला एवढी मोठी अडचण होत आहे की जेणेकरून लोकप्रतिनिधी ह्याच्या लक्ष आहे का नाही असं मला वाटतंय. आम्ही कुणावर टीका न करता, प्रशासनाला काय न गालबोट न बोलता, परंतु प्रशासनानं आणि लोकप्रतिनिधींना असं लक्ष द्यावं की ही रस्ता झालं पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्याची किंवा माता भगिनीची, गोरगरिबाची, वृद्धाची वृद्ध लोकांची ते हे झाली पाहिजे, म्हणजे सुखसुविधा झाली पाहिजे आणि जेणेकरून राहिलेला उर्वरित रोड ही मंजूर झालं पाहिजे.
रस्ता दाखवाय.
ते तुम्ही कुठल्याही योजनेत घ्या, आम्हाला काय त्याचं देणं घेणं नाही असं आम्हाला म्हणायचं आहे. मग त्यात मुख्यमंत्री सडक योजना असो, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना असो किंवा रोजगार हमीमधून घ्या, सिमेंट रोड घ्या. इथून 1 किलोमीटर अंतरावर 200 एकरचं प्लॉटिंग झालेलं आहे. त्या तेथील लोकांना नागरिक सुविधामधून कुठला लाभ मिळत नाही. आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की शेतकऱ्याचा विचार करून शासनानं ह्याची दखल घ्यावी, प्रशासनानं काम लवकरात लवकर चालू करावं.
लोक
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.